नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर. श्री क्षेत्र शनिशिंगणापूर येथे शनिमूर्तीवर फक्त ब्रँडेड तेलाचा अभिषेक, शुल्क मात्र प्रति भाविक पाचशे रुपये. भाविकांच्या श्रद्धेचा मांडला बाजार. या निर्णयामुळे फूल व तेल विक्रेत्यांवर आली उपासमारीची वेळ. जागतिक प्रसिद्धी असणारे श्री क्षेत्र शनिशिंगणापूर देवस्थान सर्वांना परिचयाचे आहे. या ठिकाणी देशातून, राज्यातून, परदेशातून लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. मात्र श्री क्षेत्र शनिशिंगणापूर येथील शनिमूर्तीवर एक मार्च दोन हजार पंचवीस पासून फक्त ब्रँडेड तेलाचा अभिषेक होईल असा निर्णय देवस्थान विश्वस्त मंडळ व ग्रामस्थांनी घेतला की केमिकलयुक्त तेलामुळे शनिमूर्ती शिळेची झीज होत आहे असे त्यांचे म्हणणे आहे. या निर्णयाचे अनेकांनी स्वागत तर केले, पण या निर्णयामुळे सर्वसामान्य फूल हार विक्रेते लोकांवर उपासमारीची वेळ आली आहे हे तितकंच खरं आहे. कारण फक्त ब्रँडेड तेलाचा अभिषेक म्हटल्यावर अनेक भाविक हे शनी दर्शनासाठी येताना आपल्या पद्धतीने तेल घेऊन येतात. त्यामुळे शनी शिंगणापूर परिसरातील हार, फुले, तेल विक्री करणाऱ्या विक्रेत्यांकडून कोणीही खरेदी करत नाही. हे विक्रेते सर्वसामान्य कुटुंबातील आहेत. त्यांचा उदरनिर्वाह हा फक्त हार, फुले, तेल विकणे यावर आहे. त्यांच्याकडून कुणी खरेदी करत नाही, म्हणजे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. तसेच जे शनिमूर्तीवर अभिषेकसाठी तेल जाते त्याचे केवळ लेबल चेक केलं जातं, म्हणजे एखाद्या दुसऱ्या बाटलीला तेच लेबल लावून केमिकलयुक्त ते तेल अभिषेकसाठी जात नसेल का, असे म्हणणे हार, फूल, तेल विक्रेते यांनी मांडलं आहे. तेल चेक करतात तर त्यासाठी प्रॉपर वैद्यकीय टीम हवी, जेणेकरून समजेल की तेल खोटे की खरे. तेथील विक्रेते हे ब्रँडेड तेल विक्रीसाठी ठेवून सुद्धा त्याची खरेदी भाविक करत नाहीत. त्यामुळे अनेकांवर उपासमारीची वेळ तर आलीच, शिवाय त्यांचे प्रपंच देखील उघड्यावर पडले आहेत. तसेच ब्रँडेड तेलनेच अभिषेक करा, मात्र प्रतिभाविक पाचशे रुपये हा दर्शनासाठी अजब निर्णय झाला आहे.
देशातील बालाजी, शिर्डी येथील देवस्थानमध्ये देखील अशा प्रकारचे शुल्क आकारले जात नाही, पण या ठिकाणीच का? म्हणजे एक प्रकारे भाविकांच्या श्रद्धेचा बाजार मांडला आहे असं म्हणता येईल. या देवस्थानला टोलच्या माध्यमातून देखील लाखो रुपये मिळतात, पण जसे इतर देवस्थान आपली संपत्ती जाहीर करतात तशी संपत्ती मिळकत हे देवस्थान का जाहीर करत नाही, हेही गुलदस्त्यातील गोष्ट आहे. तसेच शनी शिंगणापूर येथील गाईड सेवेकरी जे भाविकांना श्री क्षेत्र शनी शिंगणापूर येथील देवस्थानबद्दल माहिती देतात त्यांच्यावर दबावतंत्र वापरून त्यांना विरोध केला असून त्यांच्यावर अन्याय अत्याचार होत असून अनेक सेवेकरींवर उपासमारीची वेळ आली आहे. गाईड सेवेकरी व्यक्ती हे भाविकांना मंदिरापर्यंत पोहोचवणे, त्यांना शनी शिंगणापूरचा इतिहास समजावून सांगून देवस्थान व श्री क्षेत्र शनी शिंगणापूरचा इतिहास व श्रद्धा अजरामर कशी राहील यासाठी नेहमी प्रयत्नशील असतात. पण याच गाईड सेवेकरी लोकांना पोलिसांनी लटकू असं नाव देऊन त्यांच्या भावनेशी खेळल्याचा लाजिरवाणा प्रकार घडत आहे. जे लोक भाविकांना मंदिरापर्यंत आणतात, माहिती देतात आणि केवळ एक तुटपुंजी शुल्क घेतात, यात वाईट काय? शनिमूर्तीवर अभिषेकसाठी तुम्ही पाचशे रुपये शुल्क आकारता आणि जी जिवंत मनुष्य आहेत, ज्यांची रोजीरोटी गाईड सेवेकरी म्हणून काम करतात, त्यांना तुम्ही लटकू म्हणता. या लोकांनी जगायचे तरी कसे? कारण आजपर्यंत जेवढे भाविक आले त्यांना तिथपर्यंत पोहोचवणे, माहिती देणे आणि महत्त्वाचे म्हणजे तुमच्या तिजोरीत पैशाचा खळखळाट होणे हे सुद्धा फक्त आणि फक्त या लोकांमुळे झाले. आणि आता आमचे पोट भरले, आम्ही कुंभकर्ण झालोय, गरज सरो वैद्य मरो अशा प्रकारची भूमिका शिंगणापूर देवस्थान घेणार आहे का? आज किती कुटुंब उघड्यावर पडतील याची तुम्हाला माहिती आहे का? तुम्ही एसीमध्ये बसून साहेब निर्णय घेता, पण जो उन्हात राबतो त्याला माहीत आहे कष्ट म्हणजे नेमकं काय आहे. अशा प्रकारे सर्व सेवेकरी गाईड वर्गाने देखील आपले मत नोंदवून आपला निषेध व्यक्त केला आहे. हा एवढा खटाटोप कशासाठी अद्यापपर्यंत स्पष्ट नाहीये. या निर्णयामुळे अनेक कुटुंबे उघड्यावर पडली आहेत. शनी शिंगणापूर देवस्थान विश्वस्त मंडळ या लोकांकडे लक्ष डोळेझाक करत आहे की विश्वस्त मंडळ या लोकांचे प्राण गेल्यावर यांचे कुटुंबीय मुले बाळ भीक मागायला लागल्यावर लक्ष देणार आहे का? जसा ब्रँडेड तेलाचा निर्णय घेतला तसा निर्णय हा स्थानिक विक्रेते यांच्याकडूनच तेल, फूल, हार खरेदी करण्याचा निर्णय घ्यावा, तसेच सेवेकरी यांच्यावरील अन्याय अत्याचार थांबवावा अशी विनंती शनी शिंगणापूर येथील नागरिक, ग्रामस्थ व विक्रेते यांनी केला आहे. प्रतिनिधी रोहित गवळीसह प्रवीण गायकवाड.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.